सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. आदर्श गाव हिवरे बाजार येथे डोंगराला शनिवारी दुपारी आग लागली. यावेळी ग्रामस्थांनी अथक प्रयत्न करत अग्नीवर नियंत्रण मिळवलं. पाच तास करण्यात आलेल्या प्रयत्नांमुळे या ठिकाणी लागलेली आग आटोक्यात आली आहे. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हिवरे बाजारमध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित असल्याने तरुण व ग्रामस्थ घटनास्थळी हजर झाले. ग्रामस्थ व तरुण मंडळ तसेच ग्राम वन समितीचे सदस्य यांच्या अथक प्रयत्नातून आग तब्बल पाच तासाच्या प्रयत्नानंतर नियंत्रणात आली. संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर आणि बुलढाणा जिल्ह्यात दुचाकी, चारचाकी वाहनांची चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केली आहे. या टोळीतील तीन आरोपींकडून दहा वाहनांसह पंचवीस लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्यात वाढलेल्या वाहन चोरीच्या घटनांचा तपास करण्याचे आदेश जिल्हाधिकारी राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश शाहेर यांना दिले होते. निळवंडे धरण होण्यामध्ये अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांचे योगदान कोणीही नाकारणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन कोणताही निर्णय होणार नाही. अस्तरीकरणाच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या असलेल्या भावनांचा एकत्रित अहवाल सादर करण्याच्या सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. लाभ क्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्याला पाणी मिळावे म्हणून बंदिस्त पाईपलाईनने पाणी देण्यासाठी विचार करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कर्जतच्या नगर अध्यक्षा उषा राऊत यांच्या विरोधात नव्या कायद्यानुसार दाखल केलेल्या अविश्वास प्रस्तावावर जिल्हाधिकाऱ्यांनी आज सोमवारी सकाळी अकरा वाजता विशेष सभा आयोजित केली आहे. नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये होणाऱ्या या सभेसाठी पीठासन अधिकारी म्हणून प्रांताधिकारी नितीन पाटील यांची नियुक्ती केली आहे. या अविश्वास प्रस्तावावर काय निर्णय होणार याकडे मतदारसंघासह राज्याचं लक्ष लागलंय. कर्जत नगराध्यक्षपदाच्या अग्निपरीक्षेत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बहुचर्चित भाजपा तालुका अध्यक्ष व शहराध्यक्ष पदाच्या निवडी अखेर जाहीर झाल्या. तालुका अध्यक्षपदी माळवाड गावचे माजी सरपंच बाबासाहेब चिडे तर शहराध्यक्षपदी माजी नगरसेवक जितेंद्र छाजेड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान या निवडी नियमबाह्य असल्याने आम्हाला मान्य नाही असं सांगत भाजपाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर तुमची काय मागणी असेल सांगा, त्या वरिष्ठांपर्यंत कळवू असं निवडणूक प्रमुखांनी यावेळी सांगितलंय.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथे टोळी युद्धाचा भडका उडाला असून दोन गटात झालेल्या हाणामारीत एक जण जखमी झालाय. या प्रकरणी जखमी तुषार पवार याने श्रीरामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. एका दिव्यांगत मुलीला खोलीत डांबून तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अजय संजय दिवे असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याला आज राहुरी न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी दिवे याने मंगळवारी दुपारी दीड वाजता दिव्यांग तरुणीच्या घरात घुसून तिला एका खोलीत डांबून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला होता. पीडितेच्या चुलतीने घटनास्थळी आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो फरार झाला. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात बुधवारी आरोपीच्या विरोधात फिर्याद नोंदविण्यात आली होती. नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावर सत्ताधारी नगरसेवकांनी भाजपाच्या दोन नगरसेवकांना समवेत घेत अविश्वास ठराव दाखल केला आहे. त्यासाठी उद्या विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. नवीन तरतुदीनुसार जर हा अविश्वास ठराव संमत झाला तर तो राज्यात पहिला ठरणार आहे. येथील नगरपंचायतीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सत्ता आहे. दिग्रस येथे काल पहाटे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या एका टेम्पोसह तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून तीन लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात चार जणांच्या विरोधात पर्यावरण संरक्षण अधिनियमान्वये गुन्हे नोंदविण्यात आल्यात. तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. त्याच्या डोक्यात दगड मारत जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना शनिवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास अकोले नाका परिसरात घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात चार जणांविरोधात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.